दरम्यान जानकरांचं हे वक्तव्य म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असल्याची खोचक प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. ते Solapur त बोलत होते. Solapur त बोलताना अजित पवार यांनी या संदर्भातली प्रतिक्रिया जानकर प्रतिक्रिया दिलेली आहे. शाहू फुलेंच्या महाराष्ट्राला ही भाषा शोभत नाही असं अजित पवार म्हणालेले आहेत आणि जानकरांना प्रत्युत्तर देण्याची आपल्याला गरज भासत नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
माझ्याबद्दल तर ह्या मंत्रिमंडळातले मंत्री इतकी घाणेरडी भाषा वापरतात की विनाशकाले विपरीत बुद्धी एवढंच त्याच्याबद्दल आपण म्हणू शकतो. आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती काय, यशवंतराव चव्हाण साहेबांनी काय आपल्याला वैचारिक बैठक दिलेली आहे आणि गेले अनेक वर्ष कधी आम्ही रुलिंग पार्टीमध्ये होतो, कधी ते रुलिंग पार्टीमध्ये होते, कधी आम्ही विरोधकात होतो, कधी ते विरोधकात होते. परंतु ठीक आहे, वैचारिक काही मतभेद असू शकतात, वैच वैचारिक लढाई वैचारिक पद्धतीनं झाली पाहिजे, पण एवढी चुकीच्या पद्धतीनं चाललं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पण कार्यकर्ते जर कुठं चुकत असतील तर हे त्यांनी पण ताबडतोब थांबवलं पाहिजे. अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचं काम कुणीच करता कामा नये. माझ्या पक्षाच्या तर कार्यकर्त्यांनी अजिबात करता कामा नये.